हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. तर रांगोळी बघितली, छान अशी कलरफुल रांगोळी मी काढलेली आहे. म्हणजे कलर भरला ना छान वाटतं, पण पावसाने जास्त वेळ ते राहत नाही, पावसाळा चालू आहे. आणि आज मी बनवत आहे डोसे, तर त्यासाठी मी बॅटर बनवून ठेवलेलं आहे, बटाटे काढून घेतलेले आहेत आणि दिनेश इकडे खायला घेतलेला आहे येच. म्हणजे वस्तू एकच असते प्रत्येक ठिकाणी, त्या वस्तूला नावं मात्र वेगवेगळी दिली असतात. आता तुम्ही म्हणजे सगळेजण कोणी सुंठवडा म्हणतो, कोणी येच म्हणतं, आमच्या इथं येच म्हणलं जातं. तर तेच खायला घेतलेले, सकाळी सकाळी चांगलं पण असतं. तिकडे बटाटे मी काढून घेतलेले, धुवून घ्यायचे, थोडंसं चिखल चिखल वाटत आहे. एक वेळा धुवलं तरी पण ती माती जातच नाही, म्हणजे एकदम लालवट असे दिसत आहेत. आणि मी आज हे बटाटे ना इलेक्ट्रॉनिक कॅटलमध्ये उकडत ठेवणार आहे, म्हणजे जोपर्यंत ते शिजतील तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते, म्हणजे संग संग सगळी कामं आवरले जातील. तर एक एक बटाटा छान मी घासून धुवत आहे, तरी पण ते लालवटपणा काही जात नाही आहे. म्हणजे एकदम मला वाटतं लाल मातीमध्ये आलू आलेले आहेत, त्यामुळे ते लालवटपणा खूप आहे त्यावरती. तर एक दोन वेळा मी धुवून घेतलं तरी पण थोडासा लालवटपणा आहे, पण काही निघत नव्हतं पाण्यामध्ये, त्याचा कलर तसा आहे. तर दिनेशला म्हटलं तोपर्यंत ते कॅटल वगैरे काढ, काहीतरी मदत कर, कारण नंतर खूप लेट होत आहे, म्हणजे दिनेशला कॉलेजला जायला लेट होतो. तिकडे मसाले वगैरे सगळे डब्यातले संपले, तर ते डबे मी क्लीन करायला घेतलेले आहेत, म्हणजे ते टोपल्यामध्ये भरून ठेवलेलं आहे, जे रिकामे झालेले आहेत. आणि इकडे कॅटल घेतलेलं आहे, तर त्यामध्ये या बटाट्यातले एकातले दोन भाग करून मी उकडत ठेवणार आहे, म्हणजे थोडंसं लवकरही उकडले जातील. कुकरमध्ये आपल्याला उकडत ठेवायचं आहे तर एका दोन भाग करायचे, कमी वेळामध्ये लवकर हे शिजले जातात, अजिबात कच्चेपणा राहणार नाही. तर सगळेच बटाटे मी इकडं कट करून ठेवलेले आहेत आतमध्ये, म्हणजे एका दोन भाग केलेले आहेत. पाणी टाकलेलं आहे थोडंसं, म्हणजे जास्त पाणी टाकायचं नाही, जास्त पाणी टाकलं तर काय होतं, सगळं उत्तू जातं इथे, म्हणजे जास्त पाणी लागतही नाही आहे. आणि इकडं बघू शकता कसं भीती दाखवत आहे, म्हणजे मला ना थोडंसं करंटाची भीती खूप वाटते, काहीतरी चालू करते बंद करते, भीती अगोदर खूप वाटते. तर दिनेश भीती वाट, मम्मी चालू झालं, मम्मी चालू झालं, चालू होतं त्याचं ते बटन मी चालूच केलं नव्हतं, नंतर मी बघितलं ते बंद होतं, परत मी ऑन केलेलं आहे. म्हणजे याची दोन स्टेप आहेत, म्हणजे फर्स्ट मोडवरती मी ठेवलेलं आहे, म्हणजे निवांत निवांत बटाटे शिजत राहतील. आणि दिनेशला मी इथून उठवत आहे, म्हणजे इथंच बसायचं असतं. आता पसारा आहे, काहीतरी कामं इकडं करायचे असतात, एक पसारा होऊन बसतो तिथं, मी कितीही उठवलं तर उठत नाही आहे, तिथं छान वाटतं त्याला. तर <laughs> कसं बसं उठवलेलं आहे, म्हणलं बाकीची तयारी मला करून दे, म्हणा आता चटणी वगैरे बनणार. तर हे खोबरं ना दोन तीन दिवस झालं, म्हणजे नारळ फोडलेलं होतं, खोबरं मी उचलून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. आणि हे ताजं नारळ तीन चार दिवस जर राहिलं फ्रीजमध्ये ठेवा तरी पण थोडासा पिवळेपणा त्यावरती येतो. तर म्हणलं स्वच्छ धुवून घ्या अगोदर, तर दोन तीन वेळा धुवून ठेवलेले, मी एक अर्धा तास अगोदरच पाण्यात टाकून ठेवलेलं होतं. तर तिने धुवून घेतलेलं आहे आणि इकडं बारीक बारीक तुकडे करून देत आहे. आणि मी इकडं गरम पाणी पिलेलं आहे, म्हणजे चहा वगैरे घेतलेला नाही आहे, गरम पाणी मी पिलं. आणि म्हणजे आजकाल मी दुधाचा चहा घेणं बंदच केलेलं आहे मॉर्निंगला, नंतर पित असते पण सकाळी सकाळी नाही. सकाळी गरम पाणी किंवा ॲलोवेरा किंवा आवळा ज्यूस टाकून पित असते, कधी हळदी पावडर टाकून पित असते. <laughs> तर इकडे दिनेशनं सगळं खोबरं स्वच्छ धुवून घेतले दोन तीन वेळा, बघू शकता छान पांढरं शुभ्र खोबरं झालेलं आहे. तर इकडं खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे चटणीची तयारी करायची आहे. त्यानंतर बटाट्याची भाजी बनवायची आहे, म्हणजे एक मसाला बनवायचा आहे डोशाचा.
ती पण तयारी खूप तामझाम असतं जेव्हा डोसे वगैरे बनतात. इडली, आपे असा काही नाश्ता म्हणजे एक दिवस अगोदरच याची प्रोसेसिंग सुरू होते. तांदूळ भिजवणं, डाळ भिजवणं, वाटून करून ठेवणं, बेटर बनल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी परत हे सगळं तामझाम करणं. पण कधीतरी बघा एक आठ दिवसाला पंधरा दिवसाला डोसे मी बनवत असते. हे माझी फेवरेट खूप आहेत. मला इडली किंवा आपे तितके आवडत नाही आहेत, पण डोसा खूप आवडतो. तर इकडं खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, डाळवं पण मी घेतलेले आहे थोडंसं. तर शेंगदाणे, डाळवं हे सगळं वाटायचं, पण त्या अगोदर शेंगदाणे वाटण करून ठेवत आहे. म्हणजे शेंगदाणे थोडेसे जास्तच मी भाजले, म्हणजे एक चार आठ दिवसाचं मी वाटण करून ठेवते. घाईगडबडीमध्ये आपल्याला संगसंग होत नाही आणि आपल्या घरी अशा भाज्या बनतात की त्यामध्ये मी थोडंसं शेंगदाणे वाटलेलं जे आहे ना कूट टाकत असते. तर इकडे मी शेंगदाणे थोडीशी वाटून ठेवली आणि मगच आता चटणीची ही सगळी इकडे तयारी करूनच ठेवलेली आहे. आणि इकडे बघू शकता मी बटाटे परत कुकरमध्ये ठेवले, कारण का लाईट गेलेली होती. तर मला वाटलं आता लाईट लवकर येणार नाही, जेव्हा मी वेट करते त्यावेळेस लाईट येत नाही आहे. पण जसं मी त्या कॅटलमधले बटाटे काढले, कुकर लावला आणि लाईट आलेली आहे आणि ठीकही झालं, म्हणजे चटणी वगैरे मला वाटायचीच होती. तर इकडं अर्धवट बटाटे कॅटलमध्ये शिजलेले होते, अर्धवट राहिलेलं होतं जेही थोडंफार आता ते कुकरला शिजत आहेत. तोपर्यंत मी चटणी इकडे वाटून घेते. तर ओलं खोबरं घेतलेलं आहे मी, म्हणजे एक वाटी हे ओल्या नारळाचे तुकडे आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी डाळवं, चार पाच पाकळ्या लसूण टाकलेला आहे, एक आल्याचा तुकडा टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर टाकलेली आहे, म्हणजे चव छान येते चटणीला. तर अगोदर तर मी तसंच वाटलं, नंतर थोडं थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक हे वाटायचं आहे, म्हणजे चटणी छान आळून येते आणि खाण्यासाठीही छान लागते. तर इकडे हिरव्या मिरच्या काही मी भाजलेल्या नव्हत्या, तर जी मिरच्या भाजून वाटून ठेवलेला होता ठेचा मी ते अर्धा चमचा चटणीमध्ये टाकलेला आहे. तर इकडे बाकीचा जेही पसारा मी थोडाफार उचललेला आहे. परत इकडे मी कांदे आणून ठेवले दोन मोठ्या आकाराचे. तर दिनेशला म्हटलं कांदा चिरून दे, त्यामध्ये वेळ थोडासा जास्त लागेल आणि मॉर्निंगला वेळेची कमी जाणवते, असं वाटतं की आणखीन दोन हात राहायचे होते आपल्याला, म्हणजे कामं फास्ट झालेली झाली असती. तर दिनेशला म्हटलं तोपर्यंत कांदा वगैरे चिरून दे, मी चटणीला तडका देते. म्हणजे सगळी तयारी इकडं भाजीची मी केलेली आहे. कोथिंबीर काढून घेतली, कढीपत्ता काढून घेतलेला आहे. संग संग मी किचनवरचा पसारा उचललेला आहे आणि किचन मी पुसून घेतले. म्हणजे दिवसातनं दहा वेळा तरी किचन काउंट पुसलं जातं, कारण काहीतरी थोडंसं बनलं सांडा लोंढा होतच असतो, मग मी संग संग ते पुसत असते. तिकडे कांद्यावरची साल काढून मी कांदे धुवून घेतलेले आहेत आणि इकडे चिरून घेत आहे. म्हणजे दिनेशला सांगितलं म्हणजे मुलांच्या मनात आल्यासारखं आहे, तरी पण खूप सारी मदत तो करत असतो. तिकडे कांदे मी धुवून घेत आहे, म्हणजे खूप काळपटपणा या कांद्याला आहे, जसं साल काढलं तसं एकदम काळपट काळपट दिसतात, मग ते धुवून घेऊनच मग मी चिरत असते. तर कांद्यातले चार भाग केलेले साल काढून मी धुवून घेतलेलं आहे इकडं. तर दिनेश चिरून देईल तोपर्यंत मी बटाटे वगैरे सगळे काढून घेते, म्हणजे गार झाल्यानंतर याची साल काढता येते. आणि कुकरमध्ये शिजलेले आहेत, आता जास्तच गरम आहे ते, ते एका वेगळ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत, गार होण्यासाठी ठेवलेले आहेत. तोपर्यंत मी चटणीला तडका देते, म्हणजे संग संग ही कामं झाली तर वेळेत होणार आहे, नाहीतरी खूप घाई गडबड होते. म्हणजे सगळ्या ताईंना मॉर्निंगला खूप धावपळ होते, कारण मुलं शाळेत जायचे असतात, नवरे ऑफिसला जाणार असतात. मग त्यामध्ये आपला गोंधळ असा असतो की एकतर कोणी उपाशी जाऊ नये असं वाटतं आणि लवकर उठून आपण ही सगळी कामं आवरतो, पण तरी पण बघा थोडासा लेट होतो. काहीतरी आपण तामझाम केलं, काहीतरी वेगळं बनवायला गेलो, मग त्यामध्ये वेळ थोडासा जास्त लागतो, कारण एका दोन दोन एक तीन अशी कामंही होतात, म्हणजे वाढवायचीच कामं होतात. तिकडं तडका पॅन ठेवलेला आहे, दोन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि तीन चार सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत आणि थोडंसं हिंग पण टाकलेलं आहे. आणि हा तडका मी चटणीत ओतलेला आहे. बघू शकता एकदम मस्त अशी चटणी म्हणून तयार झालेली आहे. आता बटाटे पण गार झालेले आहेत आणि गार होत नसले तर मी काय करते ना, घाई गडबडीत मी वेट करत नाही, थोडंसं गार पाणी टाकते म्हणजे लवकर हे गार होतात. कारण एकतर घाई गडबड असते आणि त्यामध्ये ते खूप गरम गरम मग ते सोलता येत नाहीत. मग थोडंसं मी गार पाणी टाकलेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. आणि मग मी सगळे बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि कढई ठेवलेली, कढई गरम व्हायला थोडासा वेळ जास्त लागतो म्हणून मी अगोदरच गरम करायला ठेवली आणि जे राहिलेले बटाटे होते नंतर मी सोलून घेतलेले आहेत. आणि कढईमध्ये घेतलं दोन चमचे तेल, मोहरी, जिरं, हिंग टाकलं, कढीपत्ता टाकलेला आहे आणि लसूण टाकलेला आहे. एक चार पाच वाकडा लसूण मी वाटून घेतलेलं होतं ते टाकलं. नंतर मी टाकला खूप सारा कांदा परतून घेतलेला आहे. इकडं कांदा परतत आहे तोपर्यंत चटणी वगैरे मी इकडं साईडला ठेवून देते. यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान मिक्स करून मी झाकून ठेवलेली. खूप छान आणि टेस्टी चटणी बनलेली आहे. तर इकडं कांदाही परतत आहे तोपर्यंत मसाले डब्यामधले मसाले संपलेले होते ते पण मी काढून घेतलं, म्हणजे धना पावडर, हळदी पावडर आणि इकडं हिरवी मिरची बारीक चिरून टाकलं तरी पण चालतं, पण मिरच्या भाजून मी ठेचा करून ठेवलेला होता तेच मी चटणीलाही घेतलं आणि भाजीलाही मी अर्धा चमचा तेच ठेचा टाकलेला आहे. हळदी पावडर, धना पावडर टाकलं, परतून घेतलेला आहे. नंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि जे उकळलेले बटाटे ते मॅश करून मी टाकलेले आहेत आणि छान आता परतून घेऊया. आणि पाणी वगैरे मी काही टाकलेलं नाही, म्हणजे हा डोशाचा मसाला बनत आहे. नंतर मी टाकलं चवीपुरतं मीठ आणि थोडासा मसाला, छान मिक्स करून घेऊया. एकदम मस्त अशी ही बटाट्याची भाजी बनून तयार झालेली आहे, म्हणजे एक प्रकारचा मसालाच बनलेला आहे. खूपच टेस्टी हा मसाला बनलेला आहे. तर कोथिंबीर टाकली खूप सारी, मी परतून घेतलं आणि झाकून ठेवलेले कमी गॅसवरती थोडा वेळ, तोपर्यंत सगळा पसारा उचलते. म्हणजे आता अर्धवट बनलेला आहे, चटणी बनली, भाजी बनली, आता फक्त मला डोसे बनवायचे आहेत. आता एक वेळा मी किचन काउंट पुसून घेते, जे हे आता चॉपर वगैरे घेतलेलं होतं सगळं स्वच्छ पुसून मी जागेत ठेवलेलं आहे, कारण किचनवरती पसारा होतोच याचा. म्हणजे जोपर्यंत की भाजी बनते, आमटी काही आपल्याला बनवायचं आहे ते बनत आहे ना तोपर्यंतचे डबे खाली असतात. मग एक वेळा बनलं की सगळं मी जागेत ठेवून देते. तर इकडं डोशाचं बॅटर जे आहे ना ते छान फुललेलं आहे. आता त्यामध्ये टाकलं आहे चवीपुरतं मीठ, म्हणजे जेव्हा मी बनवून ठेवते त्यावेळेमध्ये यामध्ये काहीच टाकत नाही, फक्त बॅटर बनवून ठेवायचं, आपल्याला मीठ वगैरे टाकायचं नाही. मीठ टाकलं तर काय होतं, आंबटपणा येतो याला, त्यामुळे जेव्हा बनवायला घ्यायचं आहे त्याच वेळेमध्ये मीठ, खाण्याचा सोडा जीही टाकायचा आहे.
ते आपल्याला टाकायचं आहे. तिकडे बघू शकता एकदम छान हे फुललेलं आहे. म्हणजे अगोदर जेव्हा मी बेटर बनवायचे छोटं भांडं घ्यायचे मी, पातेलं असो किंवा काहीतरी असं खोलगट भांडं, त्यामध्ये छान फुलत होतं आणि ते पूर्ण खाली जायचं. मग ते तुमची अशी कमेंट आली की ताई अशा भांड्यात ठेवू नको, म्हणजे चिरट वगैरे बसतात, कारण ते खाली जात होतं पीठ, काहीतरी मोठं भांडं घे. तर यावेळेस मी मोठं मगच घेतलेलं आहे आणि यामध्ये बेटर मी ओतलेलं आहे. जेव्हा मी टाकलं तेव्हा अर्धं चाललेलं होतं. आता बघू शकता हे बेटर फुलून अर्ध्याच्या वरून झालेलं आहे, म्हणजे उत्तू गेलं नाही, कारण जास्त मोठं मी भांडं घेतलेलं होतं. तर चवीपुरतं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि चुटकीभर सोडा टाकला आणि छान मी मिक्स करून घेतलेला आहे. म्हणजे सोडा टाकण्याची गरजही नाही आहे, कारण हे बेटर ना अगोदरच छान फुललेलं होतं, पण डोशाला छान क्रिस्प क्रिस्पीपणा आणण्यासाठी मी थोडासा खाण्याचा सोडा इथं टाकलेला आहे. पॅन ठेवलेला आहे, पॅनवरती मी थोडंसं पाणी टाकलं, कपड्यांना पुसून घेतलं आणि बॅटर टाकून मी पसरवून घेतलेला आहे. बघू शकता अजिबात चिटकणार नाही, एकदम परफेक्ट डोसे बनतात, जसं की हॉटेलमध्ये बनतात ना तशाच पद्धतीने एकदम क्रिस्पी डोसे बनून तयार होत आहेत. आणि एक असतं ना की गरम गरम पॅनवरती जर आपण बॅटर टाकलं तर ते काय होतं, पळीसोबतच येतं. त्यामुळे मी काय करते, गार पाणी टाकते. गार पाणी काही धुवूनच घेते, नळाखालीच नेते डायरेक्ट आणि कॉटनच्या कपड्याने छान पाणी पुसून घेते आणि मग दुसरा डोसा यावरती बनवते मी. म्हणजे एकसारखे डोसे बनतात, नाहीतरी काय होतं ना, जास्त गरम हे पॅन आहे आणि त्यावरती आपण डोसा बनवला तर एकदम धिरडीसारखा होतो, व्यवस्थित होणार नाही आहे. म्हणजे जे क्रिस्पीपणा येतो ना ते येणार नाही आहे. त्यामुळे थोडासा वेळ लागेल, पण सगळे डोसे एकसारखे एकदम छान कडक क्रिस्पी बनून तयार होतात. तर दिनेशला म्हणलं अगोदर तू खाऊन घे, नंतर ना घाईगडबडीत तसा जातो, म्हणतो मम्मी लेट झाला, एस टी जाईल, असं तसं खूप सारी कारणं सांगत असतो. तर मला अगोदर तू खाऊन घे, तोपर्यंत मी बाकीचे डोसे बनवते आणि टिफिन भरायचा आहे मला. म्हणजे तुम्ही म्हणसाल आता डोसे खायला दादा घरी येत नाही आहेत का, तर येणं होत नाही त्यांना, कामाचा गोंधळ खूप असतो. आलो आलो म्हणतात आणि येतच नाही, मग मग वेटच करत बसावं लागतो मला. त्यामुळे म्हटलं ते वेट करण्यापेक्षा तिकडेच दिलेलं बरं, टाईमच तरी खातील ते. आणि जास्त दूर नाही आहे गॅरेज, बाईकवर जातात तर गरमच राहतात तोपर्यंत, तर तिकडंच देणार आहे मी. तर इकडे सगळ्यांसाठीच आता डोसे बनत आहेत. बाबा काही डोसे खाणार नाही, त्यांच्यासाठी जे रोजचा स्वयंपाक आहे तेच बनणार आहे. मी डाळ वगैरे सगळं शिजवून ठेवलेलं आहे, वरणासाठी भात, वरण, भाजी, भाकरी जे बनवायचं आहे ते मला बनवायचं आहे. पण अगोदर मी डोसे बनवते, म्हणजे जे रोजचं आहे ते तर मला बनवायचंच असतं. पण ज्या दिवशी मी असा काही नाश्ता बनवते ना त्या दिवशी माझी धावपळ खूप होते, भांडे पण तितकेच पडतात, वेळ पण तितकाच जातो, असं आहे. आता असं जर आपण विचार केला तर मग खाणार कधी, त्याही विचारांना मी करत असते. माझी धावपळ झाली तर काही हरकत नाही, पण सगळ्यांना थोडंसं वेगळं खायला भेटेल. तर इकडे सगळे डोसे मी बनवून घेत आहे. बघू शकता एकदम मस्त असे डोसे बनलेले आहेत. आणि आता सगळे डोसे जे आहेत ना इकडे एक पेपर घेतलेले आहेत, त्यामध्ये रॅप करून देत आहेत. ॲल्युमिनियम पेपर घेईन तर काय होतं ना, एकदम घामेजल्यासारखे होतात ते, कारण त्यामध्ये हवा लागणार नाही. म्हणून मी हे पेपर घेतले, म्हणजे न्यूजपेपर. तुम्ही म्हणत असता की न्यूजपेपर घेऊ नको, माझ्याकडे तर दुसरं कुठलं नाही आहे. ॲल्युमिनियम पेपरमध्ये दिलं तरी हे व्यवस्थित राहणार नाहीत, त्यामुळे हे घेतलेलं आहे. टिफिनमध्ये भाजी, चटणी ते सगळं मी भरलेलं आहे. तर हे टिफिन रेडी झालेलं आहे. आता दिनेश जात आहे, जाता जाता गॅरेजला टिफिन देऊन मग तो कॉलेजला जातो आणि बाईक घेऊन जात नाही, तो एस टीला जातो, बाईक पण गॅरेजमध्येच ठेवून जातो. तर सगळ्यांचं आवरून दिलेलं आहे. आता बाहेरची कामं राहिलीत, म्हणजे रांगोळी मी आणखीन काढलेली नाही आहे, म्हणजे फक्त अंगणाची साफसफाई झाली आणि मग लेट होतो लेट होतो मग अगोदर मी हे सगळं म्हणजे ब्रेकफास्ट बनवलं आणि त्यानंतर आता रांगोळी वगैरे जी ही माझी कामं राहिलेली आहेत ते मी करत आहे. आज खरंच खूप लेट झालेलं आहे, म्हणजे आठ वाजलेले आहेत. आत्ता मी रांगोळी काढत आहे. म्हणजे मॉर्निंगला मी पोर्चर आणि अंगण सगळं धुवून घेतलेलं होतं, पूर्णपणे हडकलेलं आहे कारण ऊन पण जास्त आहे आज. तर मी आणखीन एक वेळा अंगणात पाणी टाकलं आणि मग रांगोळी काढत आहे, कारण एकदम कोरड्या जागेवर जर रांगोळी काढली ना ती रांगोळी नंतर हवा आली तरी उडून जाते, म्हणून थोडासा वल्लावा असणं ठीक आहे. तर गेटी ओढून घेतलेला आहे. तर ही झाली बाहेरची कामं. आता अगोदर मी देवपूजा करून घेते. खिडकी वगैरे मी इकडली ऑन केलेली आहे, देवपूजा करून घेते आणि आता माझ्यासाठी डोसे इकडे बनत आहेत. म्हणजे देवपूजा मी अगोदर केलेली आहे आणि आता गरमागरम माझ्यासाठी डोसे बनत आहेत. म्हणजे डोसा ना बनवून ठेवला तर खावा असं वाटत नाही, जेव्हा आपल्याला खायचं आहे त्याच वेळेत बनवून घ्यायचं. तर इकडं मी घेतलेली आहे बटाट्याची भाजी, चटणी आणि डोसा पण मी इकडं बनत ठेवलेला आहे. तर इकडं गरमागरम डोसा बनवून तयार आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम डोसा खायला. तर एक डोसा मी बनवून घेतला, परत ते पॅन जे आहे ना मी धुवून ठेवलेला आहे. एक डोसा मी खाऊन येते, मग दुसरा डोसा नंतर बनवून घेते, कारण बनवून ठेवणार नाही आहे मी. तर टी व्ही ऑन केलेली आहे आणि निवांत बसून मी ब्रेकफास्ट करत आहे, कारण घाई गडबड तरी असतेच आपल्याला. तर म्हटलं जेव्हा खातो किंवा चहा वगैरे पितो असं वाटतं की निवांत बसून ते एन्जॉय करावं. पण कधी कधी वेळेची कमी अशी असते की मी काम करत करत चहा पिते, वेगळा वेळ भेटतच नाही आहे. तर इकडे एक डोसा मी खाल्ला आणि दुसरा डोसा इकडे बनवत आहे. बघू शकता एकदम मस्त असा क्रिस्पी डोसा बनवून तयार झालेला आहे, जसं की हॉटेलमध्ये खातो ना तशाच पद्धतीनं. तर इकडं पोटभर मी डोसे खाल्ले, मग त्यानंतर पुढची कामं मला आवरायची आहेत, खूप सारी कामं यावेळेत पडलेली आहेत. तर आता हा डोसा मी इथंच बसून खात आहे की देर जाण्या करणार बाहेरमध्ये बाहेरमध्ये. तर हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, डोसे कसे वाटले तेही नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करूनही नक्की सांगा. आणि इथे मुलं गणपतीची पट्टी मागायला, ही क्लिप राहून गेली होती, तर या व्हिडिओमध्ये ॲड केलेली आहे.
कुठं होते ते एकावन्न होईना, पाचशे पन्नास होते ते. ना मग ते लबाड का बोललास बाबा?
अरे
लबाड बोलू नको.
वर एक रुपये दे.
नाही होईना.
हां
अंकल पट्टी नहीं दे रहे, पट्टी दे बोले तो.
नहीं देते हम, पट्टी नहीं देते तुम्हारे, कहीं की देने पट्टी?
पट्ट दे आता.
चार पांच बार आके गया खाली हाथ हम.
ए घे रे घे, घे रे घे.
सब भूल खंबा ಇರ್ತಾವ ನನಗೆ ಕಮಲಾರ್ದ ಒಂದೇ ಇಲ್ಲ ನೀನು.